तुम्ही कसं बनवता पालक वरण माझ्या पद्धतीचं घ्या मग शिकून मी कसं बनते. आता तुमच्यावर डिपेंड आहे बरं का, तुम्हाला कुकरमध्ये टाकायची का टोपामध्ये टाकायची शिजायला, त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. आता मी काय केलं, टोपच मला जास्त 70% शिजवायची होती म्हणून मी टोपामध्येच टाकली, जास्त शिजवायची नव्हती गाळा गाळा. मग त्याच्यामुळं मी टोपामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकलं. पाण्याला मस्त उकळा आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूर डाळ टाकली. आता तुम्हाला किती टाकायची, तुम्हाला किती बनवायची सॉरी डाळ, त्याच्यानुसार तुम्ही डाळ घेऊ शकता बरं का. आता 5 मिरच्या मी उभ्या कट करून त्याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकलेल्या आहे. आता तुम्हाला फोडणीमध्ये टाकायच्या तर टाकू शकता आणि शिजताना टाकायची तरी पण टाकू शकता. आता पालक भाजी व्यवस्थित धुवून घेतली, मस्त त्याचं पाणी निथळून घेतलं आणि बारीक कट करून घ्यायची. आता तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला दाता मी डाळ शिजायला टाकली त्याच्यामध्ये टाकली तरी पण चालेल, पण आपण डायरेक्ट बनवत आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये टाकायची काही गरज नाही. आता आपण फोडणीतच टाकणार आहे. आता बघू शकता आपली डाळ मस्त शिजलेली आहे 70%. आणि म्हटलं आता डाळ शिजून झाल्याच्यानंतर थोडे 2 मिनटं परत शिजवूया. त्याच्यामध्ये थोडे मूठभर मी शेंगदाणे त्याच्यामध्ये ॲड केले. शेंगदाणे टाकले ना चव छान येते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी पण चालेल. आता 2 मिनटं मस्त शेंगदाणे पण शिजवून घेतले. आता डाळ पण आपली व्यवस्थित शिजून झालेली आहे. आता फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड करायचे. तेल तुमच्यानुसार घ्या. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर 1 चम्मच जिरा टाकला. मस्त जिरा तडतडल्याच्या नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. कांदा 2 मिनटं परतून झाल्याच्यानंतर लगेच मी टोमॅटो टाकलं, म्हणजे वेळ लगे मी सोबतच फ्राय करून घेत असते, जास्त टाईम लागत नाही, दोन्ही सोबतच फ्राय होते. आणि थोडी आलं लसणाची पेस्ट टाकली, मस्त ते परतून घ्यायचं आहे. मी जास्त मसाले यूज केलेले नाही आहे, थोडेच मसाले यूज केले होते. तुम्हाला जर आवडत असेल मसाले तुमच्यानुसार तुम्ही ॲड करा, मी माझ्यानुसार ॲड केले. मस्त लागते पालक वरण. अशा पद्धतीचं नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि मस्त आपलं कांदा आणि टोमॅटो मस्त शिजल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चम्मच धनिया पावडर टाकली, घरगुती मसाला टाकला आणि अर्धा चम्मच हळद टाकली आणि तिखट टाकलं, लाल तिखट 1 चम्मच टाकलं, तुमच्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता मस्त आपलं मसाले तळून घ्यायचे व्यवस्थित. आता मसाले तळून झाल्याच्यानंतर आता राहिली आपली भाजी. भाजी पण व्यवस्थित कट करून झालेली आहे, मसाले पण तळलेत. आता त्याच्यामध्ये भाजी आपल्याला ॲड करायची आहे. मस्त आपल्याला मसाल्यामध्येच भाजी आपली शिजून घ्यायची आहे व्यवस्थित. आता भाजी टाकल्याच्यानंतर मस्त भाजी परतून घ्यायची, खालीवर करून घ्यायची व्यवस्थित आणि 2 मिनटं गॅसवरती मस्त शिजून घ्यायची. लगे लगे शिजते, जास्त वेळ लागत नाही शिजायला. मस्त 2 मिनटं आपली भाजी शिजून झालेली आहे. आता म्हटलं त्याच्यामध्ये आपली डाळ पण शिजलेली आहे साईडला. 2 चम्मच मी डाळ टाकली त्याच्यामध्ये आणि मस्त आपलं वरचं वरचं पाणी घेतलं डाळीचं आणि परत 2 मिनटं आपली भाजी व्यवस्थित शिजून घेतली. म्हणजे लगेच शिजती, पण थोडी राहिली होती कस, तर म्हटलं परत शिजून जाते. तर मी डाळीचं थोडं वरचं वरचं पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये.
मस्त आता आपल्याला 2 मिनटं परत डाळ आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजून झाल्याच्यानंतर आपल्याला जी आपली तुरीची डाळ शिजली ती त्याच्यामध्ये ॲड करायची. आता भाजी मस्त फिरून घेतली आणि जी डाळ आहे ती त्याच्यामध्ये ॲड केली. आता तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला घट्टच बनवायची होती म्हणून मी थोडंच पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं, जास्त ॲड केलं नाही. आणि तुम्हाला नाही करायचं अशी कन्सिस्टंट ठेवायची तरी पण चालेल. आता मी अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायची, एक उकळी काढून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ टाकलं त्याच्यामध्ये. आपण शिजताना भाजी मीठ नव्हतं ॲड केलं, नंतर टाकलं तरी पण चालेल, भाजी शिजताना टाकलं तरी पण चालेल. मस्त आता आपली उकळी काढून घ्यायची. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यावर ॲड करायची आहे. चला आता आपली पालक वरण मस्त रेडी झालं झणझणीत. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता आणि चपातीसोबत पण खाऊ शकता. तुम्हाला जे आवडेल त्याच्यानुसार खाऊ शकता. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.